आज मला माझ्या पप्पांचे चुलते भेटायला येणार होते, म्हणजे माझ्या आजोबाच. त्यांची मी वाटच बघत होते. या वर्षी घरगुती खाण्यापुरता गहू पेरलेला, तो आता उन्हामध्ये वाळवत घातलाय, लवकरच उफणून भरून ठेवणार. दुपारचं गुरांना पाणी पाजलं आणि आता तुम्ही इथून पुढे मजेशीर व्हिडिओ बघा, हसून हसून वेडे होताल.
आपलं
माझं नाव सुप्रिया आहे.
सुप्रिया नाव दे लिहून माझ्या हातात.
काय?
ही काय अक्षर आहे?
असं असं वाचा ना, वाचा.
असलं काय काय नाही असं. ही बाय
काय आहे ते?
प्रिया.
सुप्रिया.
आमचा काय इटू दांडू असतो.
विटू दांडू खेळायचा का आपण?
मग काय गाड्या पोरांचं काय असतं, बायांच्या असतात, पोरींच्या चंपल्या खेळायच्या. जिंकलं का नाही? जिंकलं का नाही?
घोडा घ्यायचा आहे.
गोड्याला लागतात 4 लाख. इतकं कुठून पैसा आणाय?
आता आहेत की तुमच्याकडं?
आम्हाला जाऊन द्या की तेवढं मरूस तर. तुम्ही घेऊन गेल्या आम्हाला काय करायचं? आम्ही कोण संपले?
अहो किती जमिनी आहेत तुमच्या नावावरती.
हा,
जमिनी आहेत एवढ्या तुमच्या नावावरती.
जमीनला काय करते? माती खाती ती. गोडा नाही मिळाला.
नाही मिळायचा का हो? आहे की नाही मजेशीर? खरंच जुनी माणसं खरीच. वांग्याची बाग होती तेव्हाच खूप वांगे खाल्लेत, पण परत काही झाडं लावले आणि त्याला आता फळ आलंय, तर आज परत एकदा वांग्याची भाजी. 4 वाजता घास कापण्याचा टाइम होतो. सगळ्या टीमने ऑलरेडी घास कापलेलाच होता, मग मी मात्र तो भरू लागले. घास हिरवागार असल्यामुळे मेंढरं तर खातातच, पण आता कोंबड्यांचे पिल्लं सुद्धा घास खायला लागलेत. ऊसाची बांधणी करण्याआधी जबरदस्त खत टाकायचं काम चालू आहे. ऊसामध्ये खत कसं टाकतात ते बघितलं आणि बांधणी कशी करतात हे मी आजपर्यंत बघितलं नाही, सो नव्याने ते कळेल. खुराक कालवायला मला गंमत वाटते आणि गाई पण शिस्तीत एकदम लाईनमध्ये खुराक खातायत. शेतातून सनसेट बघता बघता टेरेसवरती जाऊन फोटो काढले, कारण की व्ह्यू एक नंबर होता. जॅकचं आणि माझं बॉन्डिंग बघा कसं आहे.